नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही सुरुवातीपासून जन्मल्यापासून शिवसेनेतच आहोत आणि आज आहोत, पण काही अपार्य का अपरिहार्य कारणामुळं या तालुक्यात जी परिस्थिती निर्माण झाली, दोन हजार एकोणीसला भाजपला जागा गेल्यामुळं आमच्यावरती तर अन्याय झाला. त्याचप्रमाणे यावेळेस बी राष्ट्रवादी काँग्रेसला जागा सुटल्यामुळं पुन्हा शिवसेनेवर अन्याय झाला आणि अशा परिस्थितीत शिवसैनिकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार झालं. भीती वाटायला लागली की इथं पक्षाला काही अस्तित्व राहतं का नाही, मग करायचं काय? तर त्यावेळेस गावगावच्या शिवसैनिकांशी साहेबांनी बोललं आणि मग ती भूमिका ठरली का इथं अपक्ष लढायचं. आणि म्हणून आम्ही शिवसैनिक असून सुद्धा अपक्ष उमेदवार, बंडखोर उमेदवार, शिवसेनेचे बंडखोर उमेदवार आहेत तळपाडे साहेब, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आत्ता सध्या अनेक ठिकाणी पक्षाचे बंडखोर उभे आहेत, जसं की इगतपुरीमध्ये निर्मलाताई गावित उभे आहेत, त्यांच्याबरोबर सगळी शिवसेना त्यांच्याबरोबर आहे तिथं विपक्ष. तसंच जुन्नरमध्ये माऊली भाऊ खंड खंडागळे उभे आहेत, त्यांच्याबरोबर पण आमचे सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. परत आपल्या शहापूरमध्ये एक शिंगवे म्हणून आहेत, त्यांच्याबरोबर पण आहेत. इथं थोडं वेगळं पसरवलं जात आहे का बंडखोर आहे ते गद्दार विद्दार चालू होईल काही दिवसांनी, असं काही पसरवलं जात आहे आणि वेगळा मेसेज देऊन पदाधिकाऱ्यांकडून आमची दिशाभूल केली जाते. पण आम्ही फिरतोय, गावगाव दौरे करतोय. तर आता सध्या तालुक्यात जे वातावरण आहे अतिशय चांगलं वातावरण आहे. इथं पक्षीय राजकारण राजकारणातलं कुठलंही चित्र दिसत नाही आणि इथं जे अपक्ष उमेदवारांना इथं पॉझिटिव्ह वातावरण होताना दिसतंय फिरताना, आणि लोक एक एका निर्णयापर्यंत आलेले दिसतात काही ठिकाणी का व्यक्ती प्रेरित बुवा. पूर्वी जे विधान लोकसभेला जे झालं ते आता विधानसभेला ते चित्र दिसत नाही. आघाडी आणि युतीचं व्यक्तीचं चित्र इथं दिसायला लागलंय आणि बंडखोर उमेदवारांना चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळताना आम्हाला दिसतोय. म्हणून आम्ही बंडखोर उमेदवार आमचे शिवसेनेचे जे आहेत त्यांच्याबरोबर ठामपणे उभे आहेत आणि गावगावचे शिवसैनिक पण मोठ्या संख्येने त्यांना प्रतिसाद देताना आम्हाला दिसत आहे.
गेल्या काही दिवसामध्ये असं चित्र दिसून येत आहे की मागच्या वेळी शिवसेनेची युती असताना महायुतीची युती होती दोन हजार एकोणावीस मध्ये, त्यावेळेस शिवसेनेचं तिकीट टाळलं गेलं आणि ह्या निवडणुकीतही टाळलं गेलं, पण मात्र शिवसैनिक आहे त्याची कुठंतरी वारंवार आपल्याला उमेदवारी नाही ही भावना मनात दहा वर्षापासून बाळवते, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मागच्या वेळेस एकोणावीसला जशी आमची गळचेपी झाली शिवसैनिकांची आणि त्यावेळेस त्यांनी पिचडांच्या विरोधात जाऊन लहामटेंना मदत केली तो प्रकार यावेळेस होऊ नये म्हणून आणि शिवसेनेचं अस्तित्व टिकावं म्हणून म्हणून आम्ही आमचे बंडखोर उमेदवार मधुकर तळपाडे यांना उभं केलेलं आहे. अशी म्हणजे सगळ्या शिवसैनिकांची ती भावना आहे का त्यांना आम्ही उभं केलंय आणि त्यांच्या बरोबर आहोत आम्ही.
तुमचे काही पदाधिकारी हे महाविकास आघाडी बरोबर काम करतायत, तर तुमचे काही पदाधिकारी मधुकरराव तळपाडे यांचं समर्थन करतायत, तर याच्यातून दोन्ही उमेदवारांना फटका बसू शकतो किंवा फायदा कोणाला होऊ शकतो?
नाही, आता सध्या तालुक्यात प्रचंड संभ्रमाचं वातावरण आहे. कोण निवडून येईल, कोण काय होईल ते आता काहीच कळून नाही राहिलं सध्या. पण एक चांगली लढत होईल असं वाटतंय आणि निश्चितच अपक्ष उमेदवारांचा फटका महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या उमेदवारांना बसल असं चित्र आहे.
गणोरे गणामध्ये आमच्या काम करत असताना संपूर्ण शिवसैनिकांची साथी मधुकर शंकर तळपाडे या उमेदवारास आहे. त्याचे कारण असं की साहेबांनी गेली पंधरा वर्षे शिवसैनिकांसाठी आपल्या स्वतःच्या प्रपंचाची रातरांगोळी करून या शिवसैनिकांसाठी तर पक्षाशी एकनिष्ठ राहून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे काम केले. त्यामुळे आमच्या गणोरे गणामध्ये शंभर टक्के शिवसैनिकांची साथी मधुकर तळपाडे साहेबांनाच आहे.
जय महाराष्ट्र. विषय असा आहे, ज्यावेळेस आम्हाला ग्रुपला मेसेज आला निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा, त्यासाठी आम्ही गेलो. आम्हाला माहीत नव्हतं का तिथं अमित भांगरे पण उपस्थित राहणार आहे. तर आम्ही गेल्यानंतर सर्वप्रथम ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो त्या गाडी नोंदण्यासाठी तिथं अमित भांगरेचे कार्यकर्ते होते. तर तिथं आमची शाब्दिक चकमक झाली. आम्ही बोललो आम्ही तळपाडे साहेबांसोबत राहणार आहोत, तर ते आमच्या थोडे रेत झाले. तर त्यानंतर वाद झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर तिथं मला असं दिसलं नाही कुणी का ते निष्ठावंत शिवसैनिक असतील, कारण त्याच्यात आमच्याच गावातले काही भांगरे समर्थक होते, काही भाऊंचे समर्थक होते. पण त्यानंतर गेल्यानंतर तिथं ज्यावेळेस आम्ही अमित भांगरे यांना पाहिलं तर आमच्या शिवसेनेचे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी असं सांगितलं का आपल्याला विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा करायची, कोणाला पाठिंबा द्यायचा काय त्या गोष्टीवर. तर विषय असा आहे, आता शिवसेनेचे बंडखोर उमेदवार तळपाडे साहेब आहेत, यांना पाठिंबा देण्यासाठी जे शिवसैनिक आहेत, जे ग्राउंड लेवलचे शिवसैनिक आहेत ते पूर्णपणे त्यांच्या सोबतच आहे. पण हे जे जे आम्हाला शिवसैनिकांना जी माहिती भेटली ती अपूर्ण भेटली का तिथं पहिलेच भांगरे येऊन थांब म्हणजे उपस्थित राहणार आहे. तर मग तिथं गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस ते सगळं त्यांच्या ज्या भूमिका पाहिल्या, साहेबांबद्दल काय बोलले किंवा काय, जर समजा प्रत्येक वेळेस जर हे पदाधिकारी विकले जात असले, आता विकलेच गेले असं म्हणावं लागेल. समजा तिथं ते उपस्थित होते, समजा त्यानंतर तिथं भांगरे आले, भांगरेंना तिथं बोलवायचं काही कारणच नव्हतं. आपल्याला ज्या सगळ्यांना मिळून ठरवायचं होतं का आपल्याला तळपाडे साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे का महाविकास आघाडी बरोबर काम करायचंय.
एक
म्हणजे चर्चा न होताच पाठिंबा दिला गेला, म्हणजे शिवसैनिकांना विचारात घेतलं गेलं नाही असं तुमचं मत आहे.
हा हो, कोणत्याही शिवसैनिकाला विचारात घेतलेलं नाही. तर त्या त्यामुळे जो शिवसैनिक आहे, जो एकनिष्ठ तळागाळातला शिवसैनिक, हा शंभर टक्के तळपाडे साहेबांसोबत आहे. कारण तालुक्यात जर शिवसेना टिकवायची असेल तर आपल्याला तळपाडे साहेबांसोबतच राहावं लागेल.
मी सुदाम नेहे, सावरगाव पाट. विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये साधारण आपण पाहिलं युती आघाडी याच्यावर मतदारांनी निर्णय केला आणि साधारण महाराष्ट्रामध्ये आघाडीकडे कौल दिलेला आपल्याला दिसतो दिसला. विधानसभेची निवडणूक त्यापेक्षा फार वेगळी असते. या ठिकाणी युती, आघाडी, पक्ष या गोष्टी जरी असतील पण व्यक्ती म्हणून सुद्धा अनेक मोठा एक मतदार असतो आणि तो व्यक्ती म्हणून विचार करतो विधानसभेला. मी सुद्धा एक सुज्ञ नागरिक या सगळ्या उमेदवारांकडे जेव्हा पाहतो त्यामध्ये मधुकर तळपाडे हे मला अत्यंत योग्य वाटले. सगळ्याच बाबतीत कोणत्याही अंगानं आपण जर मेरिट काढलं तर तळपाडे हे सरस दिसतात. त्यांची पार्श्वभूमी, ते I P S अधिकारी होते. त्यांना राजकारणात बोलवलं या तालुक्यातल्या तत्कालीन पुढाऱ्यांनी. पिचड साहेबांचं एक राज्य होतं पस्तीस वर्षाचं आणि पिचड साहेबांना अशोक भांगरे पाडू शकत नाही असं जेव्हा दिसलं आणि मग तळपाडे नावाचा हा ग्रस्त या मंडळींनी शोधला आणि त्यांना आग्रह करून तालुक्याच्या राजकारणात आणलं. त्यांची बारा वर्षाची I P S नोकरी शिल्लक होती. ते जर नोकरीत असते तर ते आता आय जी पदावर असते आणि ती नोकरी सोडून ते आले. ती लढाई आपण पाहिली. त्यानंतर आज रोजी पंधरा वर्ष झाले हा माणूस एकाच पक्षामध्ये आहे. पंधरा वर्षामध्ये कुठे राजकीय पदाचा, राजकीय अस्तित्वाचा गैरफायदा या माणसाने कधी घेतला नाही. या तालुक्यात राजकारण करणारे अनेक पक्षांचे प्रमुख, पक्ष म्हणजे त्यांचे ते दुकानं आमच्यासारख्याला दिसतात आणि त्या दुकानदाऱ्या करताना आपण पाहिलं, हप्तेखोरी करताना आपण पाहिलं.
पक्ष एखादा अवतायचा आणि त्या पक्षाचं अध्यक्ष व्हायचं आणि एक धंदा करायचा, ही एक प्रचलित पद्धत या तालुक्यात आमच्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी पाहिली. तळपाडे नावाच्या माणसानी ह्या गोष्टी कधी केल्या नाही, कोणाकडून हप्ता कधी घेतला नाही, कोणाकडून पाकिट कधी घेतलं नाही. अशा प्रकारचा हा माणूस जे पंधरा वर्ष मला दिसला, म्हणून ह्या पाचही उमेदवारांमध्ये तळपाडे हे अत्यंत लायक आहेत. सगळ्याच बाबतीत त्यांच्यावर बोलायचं ठरलं तर तास दोन तास जातील, एवढा वेळ नसतो, म्हणून आम्ही तळपाड्यांच्या बरोबर आहोत. आणि माझ्यासारखा विचार करणारे ह्या तालुक्यामध्ये अनेक सुज्ञ नागरिक आहेत. कुणी सांगत असेल तळपाडे स्पर्धेत पण नाही किंवा काय ज्या काही चर्चा असतील, पण एक सुप्त अनेक लोकांची भावना आहे का असा आमदार तालुक्याला मिळावा. ह्या सगळ्यांची चव घेतलेली तालुक्याने, मला त्यांच्यावर काही टीका टिप्पणी नाही करायची आणि म्हणून माझ्यासारखे अनेक मतदार आहेत, नागरिक आहेत, हे हा विचार नक्की करतील आणि तळपाड्यांना विजयी करतील, त्यांना आमदार करतील अशी मला स्वतःला वाटतं. धन्यवाद.